तर बघा, इथं आलेलो आहे रविदादांच्या इथे. तिकडे आहे रविदादांचं घर आणि हे आहे, हे पण रविदादा दाखवते, हे आहे बकुळाताईंचं घर. तर चला आता हे छोटंसं जे घर आहे ना, हे आपण बघूया. याच्यामध्ये म्हणजे कशी ह्यांनी सिस्टीम केलेली आहे. बापरे, गार वारं खूप छान सुटलं. अजून काम चालू आहे का? होय, काम चालू आहे अजून. कुठं वरती आहेत का त्या? ओके. छानच आहे, मस्तच. आले आले आले. इथं आतमध्ये काय नाही, ह्याच्यात काय आहे आतमध्ये? पसारा खूपच छान केले हो. काय म्हणायचं ह्या नाव काय ह्या घराला?
Farm house.
Farm house का?
हां.
खूपच छान केले अहो. अजून काम खूपच कमी राहिलेलं आहे ना?
हां, राहिले. हां, आता पेंटिंगचं चालू.
म्हणजे हे कसं सुचलं तुम्हाला हे असं? पूनम ताई कुठे आहे? बघा, हे खूप
वा.
म्हणजे हे जे काढलेलं आहे म्हणजे लयच असं आकार वगैरे ह्याला पंचकोन षटकोन.
वाईट स्टुडिओ आहे, वाईट स्टुडिओ.
षटकोनी, षटकोनी.
एवढं कळत नाही का युट्यूबचा?
तर बकुळ्या ताई ह्यांना मी पहिल्यांदाच बघत आहे. कुठे? बोला बकुळा ताई.
<laughs> काय आता आलेत हिना, सॉरी बर का, हिना ताई ते आले तर इथं हिनाच ना?
हो.
हा, तर आले ते म्हणजे आमची पहिल्यांदाच भेट आहे, त्याच्यामुळे मिस्टेक होती या.
पहिल्यांदाच हो.
आणि हे पण मला ओळखत नव्हते आणि मी पण ह्यांना.
नाही तर मी पहिल्यांदाच बघते आणि मला वाटायचं बकुळा, ते दुसरी बकुळा नाही माहिती आहे का तुम्हाला?
हा, माहिती आहे, माहिती हा.
ती आहे का नाही? हा ते तर मी पण पहिल्यांदाच बघितलं.
पण
म्हटलं चला, म्हटलं आता हे मला वाटायचं की हे जे तुम्ही फार्म हाऊस केलेलं हे रविदादांचंच आहे असं वाटायचं मला.
हा हा, नाही आहे की त्यांचं पण आहे की. <laughs> चाललंय काम आणि आलात भारी वाटलं, मस्त वाटलं. पूर्ण दिवस कसा निघून गेला ते समजलं नाही. <laughs> छान वाटलं.
आम्ही जिथं जातो तिथं धिंगाणा असतो. होय पूनम ताई, काल पण तिथं अक्षरशः ते कसं तुमच्या डोळ्यात पाणी आलंय ना स्वाती ताई, रडा.
नाही, आमच्या स्वतःला पण लय माणसं लागतात.
खूप म्हणजे प्रेमळ स्वभाव त्यांचा दोघा नवरा बायकोंचा पण.
हा,
आणि पूनम ताईचं दाजींचं तर काय म्हणजे खूपच म्हणजे असं ह्या सोशल
विषयच नाही. <laughs>
आमच्या घरून कटळू माणूस जाऊ शकत नाही.
मीडिया ह्या पकडा घ्या असं. ह्या सोशल मीडियाच्या माध्यमातून ना खाली घ्या थोडंसं, म्हणजे इतकी प्रेमळ, इतकी चांगली स्वभावाची माणसं मला भेटलेत. आणि म्हणजे मी तिथं कराडला असते ना, तर घर दुकान घर दुकान, म्हणजे कधी असं जास्त माणसं असं मी वावरलेच नाही. तर मला इतकं म्हणजे इकडं येऊन म्हणजे बारामती साईडला आले ना, म्हणजे इतका आनंद होतोय मला खरंच. म्हणजे इकडं सगळी ओळख झाली म्हणजे जास्त या पूनमताईमुळे झालेली आहे बरं का. खरं तर पूनमताई मला म्हटलं या आपण जाऊया रविदादांच्याकडं, माझं जे यूट्यूबचं प्रॉब्लेम झालेलं आहे तिथं आपण म्हणजे होऊन जाईल.
ह्यांच्यामुळं मला इथं यायचं आणि Bakula ताई, रेश्माताई, रविदादा ह्यांच्याशी म्हणजे इतकं प्रेमळ माणसं भेटलेत ना की नाही रडत.
नका रडू, जाऊ दे. नाही.
मला रडायला येतंय.
ती इमोशनल आहे, लय अडपाट आहे ती, लगेच चालू होईल.
हो तर, कारण कसं आहे माहिती आहे का, घ्या की तुमच्याकडे कॅमेरा असं असं घ्या, ते तिघींचा मिळून असं नाही का.
इमोशनल आहे तर.
म्हणजे आयुष्यात त्रास जे सहन केलेले असतात ना, म्हणजे ज्यांना आई नाही, आता मला आई नाही आहे, लहान असताना मम्मी माझी एक्सपायर झालेली आहे आणि जे हाल काढलेले आहेत मामाच्या इथे, मावशीच्या इथे, ते आता इकडं आल्यानंतर असं वाटतं की प्रेमाची प्रेमळ माणसं असं भेटलेलं असं, त्याच्यामुळे मला जाऊ वाटत नाहीये.
नाही ना, राहा ना मग, आम्ही तर राहा म्हणतोय तुम्हाला.
हो तर खरंच. नाही, मागच्या वेळेस अक्षर तिथे आलेलो, या रस्त्यावरच होतं ना, तुम्हाला माहिती.
तिथूनच गेलता. हा.
हो, तर रविदादांनी इतकी रिक्वेस्ट केली ना, तुम्ही पहिल्यांदा आलाय, तुम्ही पहिलं घरी चला.
हो.
पण ते दुसरी एक मैत्रीण होती ना, त्याच्यामुळे ती नाहीच म्हटली, नाही म्हटली जायचं नाही, नाही जायचं, नाही जायचं, नाही जायचं असं म्हटली.
हा, होते तुमच्यासोबत.
म्हटले चला राहू दे म्हटलं, आता ती नको म्हणते तर आपलं जाणं योग्य नाहीये. पण आता रविदादा नॉनव्हेज आणायला गेलेत. नको म्हणताना म्हणजे
नॉनव्हेज नाही, चिकन म्हणायचं, नॉनव्हेज नाही गेलं. चिकन चिकन.
चिकन, मटन, मच्छी काय असेल ते आणायला गेलेत रविदादा. नको नको म्हटलं तरी तरी पण ते गेलेत आणि इतकं रिक्वेस्ट करतात की आजचा मुक्काम इथंच करायचंय.
राहा ना मग निवांत मस्त पैकी आपलं.
आणि हे फार्म हाऊस मी म्हणजे पहिल्यांदा आलेले, म्हणजे असं कधी बघितलेलं नाही.
हवा कस काय येते ना ताई?
थंड एकदम, खूप छान बांधलेलं आहे. हे कौलांचं आहे ना,
हा, कौले पूर्ण ते केरळ टाईप केले.
पूर्ण खाऊनच.
छानच केलेलं आहे, मस्तच. ताईंना थोडंसं बोलू दे, थोडंसं घ्या कॅमेरा
बोला की,
आई.
असं नाही.
बोला, तुम्ही दिसताय.
मस्त वाटलं. तर आपल्या पूनमताई पण आल्या, हिनाताई पण आल्या, छान वाटलं. आणि प्रत्येकाने म्हणजे आता आम्हाला जसं सपोर्ट करता तसं ह्या पण ताईंना सपोर्ट करा. नवीनच चॅनल आहे त्यांचा, पहिला काहीतरी प्रॉब्लेम झाला होता.
हो तेच ना, प्रॉब्लेम झाला तेच झालं ते.
हा, पण आता तुम्हाला तर माहितीच आहे यूट्यूबवरती जे जे आहेत सक्सेस होण्यासाठी किती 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 काय काय करावं लागतंय तर.
खूप कष्ट करायला लागतं.
हा, आणि त्यांनी ते सगळं हे केल्यानंतर त्यांचा चॅनल जरा हे झाला, मग त्यातून पण सावरून त्यांनी आता पुन्हा एक चॅनल काढलाय. तर सगळ्यांनी सपोर्ट करा आपल्याच ताई इथं.
मला आजच रविदादांनी नवीन चॅनल ओपन करून दिलेलं आहे. म्हटले 4-5 व्हिडिओ मस्तपैकी काढा इथे, तुमचं चॅनल 1-2 दिवसात मोनेटाईज होते. हो पूनमताई, है ना?
हा, होऊ द्या होऊ द्या, असू द्या, देवाच्या आशीर्वादाने सगळं चांगलंच होतं.
पूनमताई बोला की, नवीन चॅनलवरती आहे पूनमताई.
आता चाललंय की करावं सबस्क्राईब. कोणी मला ओळखत असेल त्यांनी करा. नवीनच चॅनल म्हणलं की जर माझ्या ओळखीचे कोण असेल सबस्क्रायबर, नक्की सबस्क्राईब करा.
हा,
माझे 6,500त 1000 हिनाला जाऊ द्या.
1000 फक्त.
अरे 1000 कसा माणूस लालचीच प्राणी का नाही, किती जरी आलं तरी 1000 म्हणलं तरी नको म्हणती.
हजार फक्त हजारच जाऊ द्या. 6,000चे 6,000 इकडे या,
बरं सगळे जावाई गाडीने जा एसटी.
त्यांचे बी बघा आणि ह्यांचे बी बघा. आणि माझे 47,000 आहेत, तर त्यांनी
ते पण इकडे या.
त्यांनी जा म्हणजे काय जिथं तिथं बायचं एकाच आहे.
पण या इकडं.
चला.
हा, या इकडं बघा, करा आपल्या ताईला सपोर्ट करा.